मामा बोला. सध्या मोरया, मोरया, गणेश गणपती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
राजा राजा
तुळसणचा राजा. सध्या आपण अ, बालगणेश मंडळ तुळसण, तुळसणचा राजा या गणपतीच्या मंडळाच्या अ, मंडपामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत बाळूमामा शिंगण, त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष आहेत सर्जेराव वीर, उपाध्यक्ष आहेत अक्षय वीर आणि धनाबावडे आहे, बबलू आहे. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या या तुळसणच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. तर त्यानिमित्तानं तुमचं काय मनोगत काय तर ते बोला. मामा बोला.
आमचं मनोगत असं आहे की आमच्या मंडळाला आणि सगळ्यांना बाप्पाने सुखी ठेवावं, हा
हां, सुखी ठेवावं आणि आणि बाप्पाची सेवा करण्याची संधी आम्हाला वेळोवेळी भेटावी असं.
हा संधी द्यावी आम्हाला. हा द्यावी.
तर आता मंडळाचे अध्यक्ष सर्जेराव वीर, आपण काय मनोगत व्यक्त कराल?
बाप्पाच्या चरणी मस्तक ठेवून
नेहमीप्रमाणे करणार आहे धूमधडाक्यात.
नेहमी आमचा असा उत्साह द- धूमधडाक्यात होईल. दरवर्षाने बाप्पाने आम्हाला आशीर्वाद द्यावा, अजून काहीतरी चांगलं व्हावं, काहीतरी अपग्रेड करावं.
आणि बाप्पा बाप्पाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहावे.
पाठीशी
बाप धनाजी माने बाहुड्या, आता तुम्ही बोला.
द्यावे
नाही ठीक आहे, ओके.
नाही बोला की चार शब्द.
नाही ओके चाललंय, ओके मस्त चाललंय, नो प्रॉब्लेम.
बबलू शेठ तुम्ही काय बोलाल? तसेच आपल्याबरोबर आहेत मुंबई पोलीस दलातील पोलीस उभे राहा अमोलवीर.
बाप्पाचा आशीर्वाद आहे.
अमोलवीर आपण अमोलवीर आपण आपले जरा मनोगत व्यक्त करा,
ऑनलाईन टाकू नका ना, शिंदे साहेबांनी बघितलं मग तिला सुट्टी कुणी दिली याला.
अ, असाच अ, आशीर्वाद आमच्या मंडळातील सर्व कार्यकर्ते, सभासद सर्व लोकांच्यावर बाप्पानं द्यावा. तसेच अ, मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी, सभासदांनी आपल्या मंडळ कसं पुढे जाईल याकडे लक्ष द्यावे. सर्वांनी पावती फाडून सहकार्य करावे. आपलं मंडळ कसं अजून पुढच्या स्टेपवर जाईल याकडे लक्ष द्यावे, असं मी एक अ, सर्व मंडळातील कार्यकर्ते, सभासदांना अ, अभिवादन करतो.
विनंती करतो.
निवेदन करतो. आणि या आपल्या तुळसणच्या राजाच्या दर्शनासाठी जे बाहेरून समजा भावी भक्त येणार असतील तर त्यांच्यासाठी आपल्या गावचा पत्ता सांगा तुम्ही.
तु- तुळसण गावातून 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 सोडून बाहेरचे जे लोक येतील दर्शनासाठी, त्या त्यांनी सरळ बाल गणेश मंडळ तुळसण असं एक अ, महाशाळेनंतर जर सांगितलं तरी कोणी तुम्हाला ॲड्रेस सांगेल. सरळ गणपती मंदिर मुक्काम पोस्ट तुळसण गणपती मंदिर जरी कोणाला विचारलं तरी ते येऊ शकतील.
मुक्काम पोस्ट मुक्काम
मुक्काम पोस्ट तुळसण, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुमचं मुक्काम पोस्ट तुळसण, तालुका जिल्हा. हां,
यामध्ये नवसाचा राजा हा आहे तुळसणचा. तरी आपण दर्शनासाठी यावं आणि नवसाला पावणारा असा हा राजा आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. आज या ठिकाणी गौरी आणि गणपतीचा सण साजरा करण्यात येत आहे, त्यानिमित्ताने आपण सर्वांनी येऊन दर्शन घ्यावे. या ठिकाणी अ, संजय वीर आप्पा अ, दोन शब्द मंडळाच्या वतीनं बोलतील.
इकडे आप्पासाहेबकडे
बालगणेश मंडळाबद्दल बोला थोडं कमीच आहे. मंडळातील काल कार्यकर्त्यांची फौज हीच मंडळाची ताकद आहे. काय मंडळातील सर्व कार्यकर्ते छोटा मोठा तिथं काही भेदभाव नाही. काय आणि कार्यक्रम एकदम उत्साहात पार पडतोय आणि पडत राहील याची मी ग्वाही देतो.
आणि तुमचा आशीर्वाद
आणि बाप्पाचा आशीर्वाद सर्वांवरती राहो हीच प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा. यानंतर आता अ, बालगणेश अ, क्रीडा मंडळ तुळसण उपाध्यक्ष अक्षयवीर चार शब्द बोलत आहेत.
गावातील सर्व भाविक भक्तांनी व ग्रामस्थांनी, सर्वांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, गावातल्या सर्वांनी आज बालगणेश मंडळात येऊन आपल्या तुळसणच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी हजर राहावे आणि त्याचा लाभ घ्यावा. नवसाला पावणारा आमचा तुळसणचा राजा बालगणेश मंडळ.
एकदा तरी येऊन दर्शन घ्या.
तरी येऊन दर्शन घेऊन जावा.
नमस्कार.
नमस्कार.
गणपती बाप्पा. पूजा करा.
हा इथे आले तर हा बरं हा होत असेल.
तुमचं नशीब आहे चांगलं, डायरेक्ट काकांच्या केबलवरती.
सगळं दिसणार.
आले ना ना तर
आला बघ, आहे का?
आहे बघ तू या.
तुडवचीला बघ तू या.
नाही या डायलॉग, नाही या डायलॉग मारले का?
रोज कार्यक्रम झाला पाहिजे.
नानाचा नाही डायलॉग आज.
तुमच्या आशीर्वादानं अजून तर बरं आहे.
आहे ना?
हा काय काटा किरेट टाकायचं.
आहे शाबास.
नाहीतर क- करायचंच ना हा, बस. काटा काटा टाकायचा काटा, नाहीतर करायचं नाही, बंद करून टाकायचं.
सगळ्यांनी जरा इथं उभं राहून नानाचं एक शर्ट घेऊया आपल्या सगळ्या.
चालेल.
नाना या.
ते काका
ए, या. नाना या इकडे.
काका कसं कसं काटा किरेट.
ए भाऊ या. ए, दादा या इकडे. संतोष भाऊ. ए दादा, आपण जरा थोडी गाडी पुढे या.
वीस रुपये द्यायचे. हा, द्या.
या ना पन्नास रुपये.
बोर्ड कुठला आहे?
कसं आहे? वीस आहे ना, वीस.
ये डायलॉग झाला बस चांगला.
गवळण म्हणे म्हणजे
झालं
आप्पा इकडे.
ए, या संतोष भाऊ.
हा रावा की.
नाद करायचं नाही.
काका
नाही, तो नाही जमणार.
कपडे नाही तुम्हाला.
ठीक आहे, चालू शूटिंग आहे.
असू दे, असू दे, काय नाही.
फोटो काढता का?
हा, आधी मी आधी गणपतीचं घेतो, मागे येऊन तुमचं घेतो.
बरोबर उभं राहा इकडे.
हा हा चालतंय. अहो, काय काही बी आलं पाहिजे.
हा.
काय बोलणार आहे ते नानाच विचारलं पाहिजे ना.
थांबा ना ना ह्या शूटिंग मध्ये नाही घ्या, तेवढं.
नाही नाही, ह्याच्यात नाही, ह्याच्यात नाही. आपण परत कशा.
आम्ही दुसरं काही केलं नाही, या जगातला खरा परमेश्वर शोधून काढला. या जगात खरा परमेश्वर कोण असेल? पैसा, पैसा, पैसा. ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला हा समाज आप्पा, बापू, तात्या, नाना या नावानं गौरवला जातो. आणि ज्याच्याजवळ पैसा नाही त्याला हा समाज लाज त्याच्या ठोकरीनं उडवतो. म्हणून मिळवा काही पैसा. बघू बरं.
टाळा, टाळा, टाळा.
असं बघू बरं म्हणायचं नाही. आपला डायलॉग पूर्ण होईस तर.
हा.